नमस्कार, आजचे सोने आणि चांदीचे भाव या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज भारतीय सराफा बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या भावामध्ये मोठे फेरबदल आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून चांदीमध्ये चांगलीच तेजी पाहायला मिळत आहे. आज देखील चांदीच्या भावात मोठा बदल झालेला आहे. भाव वाढलेले आहेत, तर सोनं देखील हळूहळू तेजीच्या दिशेने धाव घेत आहे. हा बदल केवळ आकड्यांपुरता मर्यादित नाही, तर तो कोट्यवधी भारतीयांच्या सण समारंभाच्या आणि गुंतवणुकीच्या स्वप्नांना थेट स्पर्श करणार आहे. कल्पना करा, ज्या मौल्यवान धातूला आपण पिढ्यानपिढ्या केवळ आभूषण म्हणून पाहत आलो, ते आज जागतिक अर्थकारणाची दिशा ठरवत आहेत. आज सोने आणि चांदीने जे नवे विक्रम प्रस्थापित केले आहेत, ते पाहून प्रत्येक सर्वसामान्य ग्राहक, मध्यमवर्गीय कुटुंब आणि मोठा गुंतवणूकदारही स्तंभित झाला आहे. हा सोन्याचा चकाकणारा प्रवास अचानक एवढ्या उंचीवर का पोहोचला? ही केवळ भारतीय बाजारपेठेतील मागणी आहे की पडद्यामागे काही मोठे जागतिक अर्थकारण कार्यरत आहे? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न आम्ही आजच्या या विशेष बुलेटिनमध्ये करणार आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वी सोन्या चांदीच्या किमतीत जी घसरण झाली होती, त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आता ही घसरण इतिहासात जमा झाली असून बाजार पुन्हा एकदा तेजीत आला आहे. एका बाजूला अमेरिका आणि युरोपमध्ये भूराजकीय आणि आर्थिक अनिश्चितता असताना दुसऱ्या बाजूला सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहण्याचा जागतिक दृष्टिकोन अधिक अधिक मजबूत होत आहे. जगातील सर्वात मोठी महासत्ता असलेल्या अमेरिकेतील घडामोडींचा थेट परिणाम महाराष्ट्रातील सराफा बाजारावर कसा होतो, हे समजून घेणे देखील आज अत्यंत महत्त्वाचे आहे. अमेरिकेतील शटडाऊन संपुष्टात येणे, फेडरल रिझर्व्हच्या आगामी बैठका, डॉलरची होणारी फेररचना आणि भारतीय रुपयांचे आंतरराष्ट्रीय बाजारातील चढउतार या सर्व घटकांनी मिळून सोन्याच्या दरांसाठी एक स्फोटक समीकरण तयार केले आहे. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला सोन्या चांदीचे केवळ ताजे भाव सांगणार नाही, तर येत्या काही दिवसात, महिन्यात हे दर नेमके कोणत्या दिशेने जातील याबद्दलचे वरिष्ठ विश्लेषकांचे मतही सविस्तरपणे देणार आहोत. तुम्ही सोनं चांदी खरेदी करण्याच्या विचारात असाल किंवा तुमची जुनी गुंतवणूक विकायची असेल, तर आजचे बुलेटिन शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊया आज भारतीय सराफा बाजारातील सोने आणि चांदीचे ताजे, अचूक आणि सविस्तर दर. सुरुवात करूया चांदीच्या दरापासून. चांदी आता नव्याने सोनं म्हणून उदयास येत आहे, कारण की चांदी देखील सोन्याप्रमाणेच मोठी झेप घेत आहे आणि चांदीच्या दरांमध्ये देखील दिवसेंदिवस वाढ होताना आपल्याला बघायला भेटत आहे. तर बघा, आज एक ग्राम चांदीचा भाव एकशे बासष्ट रुपये एवढा आहे, तर दहा ग्राम चांदीसाठी तुम्हाला एक हजार सहाशे एकवीस रुपये मोजावे लागतील. तर शंभर ग्राम चांदीसाठी आज सोळा हजार दोनशे दहा इतका भाव चालू आहे. आणि हो, आज एक किलो चांदीचा भाव एक लाख बासष्ट हजार शंभर इतक्या उच्चांकी पातळीवर स्थिर आहे. चांदीने घेतलेली ही झेप गुंतवणूकदारांसाठी उत्साहाची, तर सामान्य ग्राहकांसाठी चिंतेची बाब ठरलेली आहे. आता याच अस्थिर वातावरणात वळूया थेट सोन्याच्या बाजाराकडे. चांदीने जी तेजी दाखवली आहे त्यामुळे सोन्याचे भावही प्रचंड दबावाखाली आहेत आणि आज सोन्याच्या दरात मोठी वाढ दिसून आली आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी उच्चांकाकडे धाव घेत आहेत. सोने खरेदी करण्याची योजना असलेल्या कुटुंबासाठी हा दर कमी होण्याचा संकेत आहे की जागतिक अर्थकारणातील हा केवळ एक तात्पुरता चढ उतार आहे. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला जागतिक अर्थकारणाचे आणि अमेरिकेच्या धोरणांचे नेमके विश्लेषण करणे गरजेचे आहे. पण त्यापूर्वी सोन्याच्या खरेदी विक्रीचा कोणताही निर्णय घेण्याआधी तुम्हाला आजचे अचूक आणि सविस्तर भाव जाणून घेणे आवश्यक आहे. चला तर मग आता सोन्याच्या बाजाराकडे वळूया. आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे अचूक दर काय आहेत हे जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण अठरा कॅरेट सोन्यापासून सुरुवात करूया. आज अठरा कॅरेट सोन्याच्या दरात प्रति दहा ग्राम सतराशे वीस रुपयांची वाढ झाली आहे. आज एक ग्राम सोन्याचा भाव नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये आहे, तर दहा ग्राम सोन्याचा भाव पंच्याण्णव हजार आठशे पन्नास रुपये आहे. तर शंभर ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा आजचा भाव नऊ लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये एवढा आहे. तर शंभर ग्राम सोन्यामागे कालच्या दरापेक्षा सतरा हजार दोनशे रुपयांची वाढ झालेली आहे. तर आता आपण बावीस कॅरेट सोन्याचे आजचे दर बघूयात. बावीस कॅरेट सोन्याच्या दरात आज प्रति दहा ग्राम एकवीसशे रुपयांची वाढ झालेली आहे. एक ग्राम सोन्याचा भाव आज अकरा हजार सहाशे पंधरा रुपये एवढा आहे, तर दहा ग्राम सोन्याचा भाव एक लाख सतरा हजार एकशे पन्नास रुपये एवढा आहे. तर शंभर ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव अकरा लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपये आहे. कालच्या दरापेक्षा शंभर ग्राम सोन्यामध्ये आज एकवीस हजार रुपयांची मोठी वाढ दिसून येत आहे. तर आता आपण चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर बघूयात. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात आज प्रति दहा ग्राम दोन हजार दोनशे नव्वद रुपयांची मोठी वाढ झालेली आहे. एक ग्राम सोन्याचा भाव बारा हजार सातशे ऐंशी रुपये एवढा आहे, तर दहा ग्राम सोन्याचा आजचा भाव एक लाख सत्तावीस हजार आठशे रुपये आहे. कालच्या दरापेक्षा यामध्ये दोन हजार दोनशे नव्वद रुपयांची वाढ झालेली आहे. तर बघा, आजचा शंभर ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे बारा लाख अठ्याहत्तर हजार रुपये. कालच्या दरापेक्षा यामध्ये बावीस हजार नऊशे रुपयांची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, सोन्या चांदीच्या दरात मोठा चढउतार कायम आहे, मात्र बाजाराचा एकूण कल तेजीकडेच आहे. येथे एक अत्यंत महत्त्वाचा ग्राहकोपयोगी सल्ला लक्षात घ्या. आम्ही जे दर देत आहोत ते सोन्या चांदीचे घाऊक म्हणजे होलसेल भाव आहेत. याचा अर्थ तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात ज्वेलर्सकडून सोने खरेदी कराल तेव्हा तुम्हाला या दरांवर तीन टक्के जी एस टी आणि दागिन्यांच्या वजनानुसार गडणावळ शुल्क हे दोन्ही अतिरिक्त शुल्क भरावे लागतील.
त्यामुळे अंतिम किंमत या किमतीपेक्षा बरीच जास्त असेल. तसेच सोन्याची शुद्धता तपासण्यासाठी नेहमी हॉलमार्क पाहूनच खरेदी करा. हॉलमार्किंगमुळे तुमच्या सोन्याची शुद्धता प्रमाणित होते. वरिष्ठ अर्थविश्लेषकांनी दिलेल्या माहितीनुसार सोन्या चांदीतील दीर्घकालीन कल सध्या पूर्णपणे सकारात्मक आहे, म्हणजे तेजीचा आहे. याचा अर्थ मधल्या काळात दरांमध्ये छोटे मोठे चढउतार आले तरी सोन्या आणि चांदीचा प्रवास हा उंचावरच राहणार आहे. सोन्याच्या किमतीत आज जी तेजी दिसून आली, त्याकडे तज्ज्ञ खरेदीची एक छोटी संधी म्हणून पाहत आहेत. अनेक विश्लेषकांचे मत आहे की सध्याचा भाव हा भविष्यात दिसणाऱ्या विक्रमी भावापेक्षा खूपच कमी आहे. जागतिक स्तरावर जी मोठी प्रॉफिट बुकिंग सुरू आहे, त्यामुळे भारतीय बाजारात थोडी घसरण दिसत आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजार स्थिर होताच भारतीय बाजारातही पुन्हा एकदा मोठी उसळी दिसू शकते. सोन्याचा भाव सध्या इतके वाढले आहेत की सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या आवाक्याबाहेर गेले आहेत. परंतु जागतिक अर्थकारणाचे संकेत स्पष्टपणे तेजीकडे इशारा करत आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्हाला नजीकच्या काळात सोने खरेदी करणे आवश्यक असेल, तर किमती खाली येण्याची वाट पाहण्याऐवजी तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदी करण्याचा विचार करू शकता. अन्यथा आगामी काळात सोन्याचे भाव आणखीन वाढल्यास तुमची खरेदीची क्षमता कमी होऊ शकते. आज भारतीय सराफा बाजार केवळ दर दर्शवत नाहीयेत, तर जागतिक अर्थव्यवस्थेचे चित्र तुमच्यासमोर ठेवत आहे. सोने आणि चांदी हे केवळ आकर्षक दागिने नाहीत, तर ते महागाई आणि आर्थिक अनिश्चिततेविरुद्धचे सर्वात मोठे कवच आहे. अमेरिकेतील निर्णय, डॉलरची स्थिती आणि गुंतवणूकदारांचा विश्वास या सर्व घटकांनी मिळून एक असा अभूतपूर्व काळ सुरू केला आहे, ज्यात सोन्याचा चकाकणारा प्रवास थांबण्याचे नाव घेणार नाहीये. त्यामुळे खरेदी असो किंवा गुंतवणूक, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक आणि आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच पाऊल उचला. सोने आणि चांदीच्या बाजारात प्रत्येक मोठ्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.